वयाने लहान मुलाला बोलवून बनवले संबंध, नंतर त्याची केली हत्या. महामंडलेश्वर अन्नपूर्णा भारतीला झालेली आहे अटक. एक धक्कादायक प्रकरण समोर आले आहे. माजी महामंडलेश्वर अन्नपूर्णा भारतीला अटक करण्यात आली आहे. तिच्यावर आता खुनाचा आरोप करण्यात आला आहे. यात आता नेमकं प्रकरण काय आहे तर चला या स्टोरीमध्ये जाणून घेऊया. अलीगड जिल्ह्यात पोलिसांनी स्थानिक व्यावसायिकाच्या हत्येप्रकरणी हिंदू महासभेच्या एका पदाधिकाऱ्याला अटक केली आहे. पोलिसांच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्यांनी शनिवारी ही माहिती दिली आहे. पोलिसांच्या मते जिल्ह्यातील रोरावर पोलीस ठाण्याच्या हद्दीत व्यावसायिक अभिषेक गुप्ता यांच्या हत्येप्रकरणी वॉन्टेड असलेल्या हिंदू महासभेच्या राष्ट्रीय महासचिव पूजा शकुन पांडे उर्फ महामंडलेश्वर अन्नपूर्णा भारती यांना शुक्रवारी रात्री उशिरा राजस्थानच्या भरतपूर जिल्ह्यातील अगारा जयपूर महामार्गावरील रोदा बायपास येथून अटक करण्यात आली आहे आणि त्यानंतर कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून तुरुंगात पाठवण्यात आले आहे. एकेकाळी धर्म आणि साधनेच्या गप्पा मारणारी ही महिला आता प्रेम, वेड आणि हत्येच्या कथेत मुख्य सूत्रधार म्हणून बनलेली आहे. पूजा शकुन पांडे यांनी आपल्यापेक्षा बरेच वर्षांनी लहान असलेला अभिषेक गुप्ताशी अभ्यासाच्या बहाण्याने घरी भेटण्यास सुरू केले आणि हळूहळू हे नाते अध्यात्माच्या मर्यादा ओलांडून अवैध संबंधात बदलले. अभिषेक हा अतिशय हुशार आणि महत्त्वाकांक्षी तरुण होता, परंतु पांडे यांनी त्याच्यावरती जबरदस्तीने संबंध प्रस्थापित करण्याची जबरदस्ती केली आणि अभिषेक गुप अभिषेक गुप्ता याची टी व्ही एस मोटार एजन्सीही देखील होती. परंतु अभिषेक आता पूर्णपणे पूजा पांडे यांना वैतागून गेला होता. रोज रोजची त्यांची अपेक्षा तो आता पूर्ण करू शकत नव्हता. याच्यातून बाहेर कसं पडावं हे त्याला कळत नव्हते. परंतु पूजा त्याच्यावर पूर्णपणे मोहित झाली होती. ती त्याच्या आपल्या हातातून जाऊन दे जाऊ देत नव्हती. ती केवळ त्याच्यावर लग्नाचाच दबाव टाकू लागली नाही, तर त्याच्या एजन्सीमध्ये देखील निरर्थक भागीदारीची देखील मागणी करू लागली. जेव्हा अभिषेक पूजाच्या या हट्टामुळे त्रस्त होऊन तिच्यापासून अंतर ठेवू लागला, तेव्हा ही कहाणी आता धोकादायक वळणावर येऊ लागली. त्याने पूजाचा नंबर डिलीट केला, सोशल मीडियावर देखील तिला ब्लॉक केले आणि आयुष्यात पुढे जाण्याचा त्याने प्रयत्न चालू केला. पण पूजा शकुन पांडे हिला राग आता हिचा राग आता वेडात बदलला होता. ती सुडाच्या भावनाने पिसाळलेली होती. तिने आपल्या पती अशोक पांडे यांच्यासोबत मिळून अभिषेकला रस्त्यातून हटवण्याचा कट रचला. अलीगडचे अलीगडचे वरिष्ठ पोलीस अधीक्षक नीरज कुमार यांनी अटकेची पुष्टी करत सांगितले की पूजा शकून यांच्यावर पन्नास हजार रुपयाचे बक्षीस होते. सव्वीस सप्टेंबरच्या रात्री व्यावसायिक अभिषेक गुप्ता यांची गोळी मारून हत्या करण्यात आली होती. त्या प्रकरणी त्यांच्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. अभिषेक व अभिषेक वडील आणि भाच्यासोबत बसमध्ये चढत होता, तेव्हा अचानक दोन सशस्त्र व्यक्ती गोळीबार सुरू केला. गोळी लागल्याने जखमी झालेला अभिषेक गुप्ता यांना जवाहरलाल नेहरू मेडिकल कॉलेजमध्ये नेण्यात आले.
जिथे डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. एस एस पी यांनी सांगितले की अभिषेकच्या वडिलांनी अशोक पांडे आणि त्यांची पत्नी अशोक पांडे आणि त्यांची पत्नी पूजा शकुन पांडे यांच्यावर पैशाच्या व्यवहाराच्या वादातून हत्येचा कट रचल्याचा आरोप केला आहे. आता पूजा शकुन पा पूजा शकुन पांडे ही पोलिसांच्या ताब्यात आहे. परंतु वयाने लहान असलेल्या मुलाबरोबर संबंध प्रस्थापित केले आणि तो आपल्या जाळ्यात अडकत नाही म्हणून या महामंडलेश्वर अन्नपूर्णा भारतीने त्याचा सुपारी देऊन हत्या केली. याच्याबद्दल आपल्याला काय म्हणायचं आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा.